नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आज लय मोठी जत्रा आहे आपल्या गावची, खाकी बाबाची, पीर साहेबांची लय मोठी जत्रा आहे जबरदस्त. पण काय आपण गेलो नाही. अपूर्वा नाही गेली, तुमची पूनमताई नाही गेली, शिवन्या नाही गेली. घरीच आहेत घरीच. पहिला गुरुवार गेला.
तुमचा हरवळीचा दाजी आम्हाला घेऊन गेला ना जत्राला.
हा.
अपूर्वा नाही गेली, शिवण्या नाही गेली.
पहिला गुरुवार गेला, दुसरा गुरुवार गेला, तिसरा गुरुवार गेला, पण जत्रेला काय गेलो नाही आपण काकी बाबांच्या.
फूल गुलाब का नाते सुरूर के धर तुला.
गुलाबाचे फुलं कुठून आणलेलं हवाय?
तुम्ही आणून दिली होती व.
नाही बाबा, आपण नाही आणून दिले. आपण काय खोटं बोलायचं बघा.
लाव.
शिवण्या आलंय, भारी दिसतंय गुलाबाचं फुल. इकडे बस, बस की खाली. मामांना मावशांना म्हणावं कसं दिसतंय गुलाबाचं फुल.
मामानं अशांना कसं दिसतंय गुलाबाचं फुल?
आणि मी काय आज तिसरा गुरुवार आहे, जत्रेला नाही गेली.
मी पण लावलं. आज तिसरी गुरुवार हाय ना, जत्रेला नाही गेले मी.
अपूर्वा बी नाही गेली, मम्मी बी नाही गेली.
आप दीदी पण गेली ना आणि मम्मी पण गेली ना.
मम्मीने नेलंच नाही आम्हाला.
मम्मीने नेलंच ना आम्हाला.
आणि पप्पाने बी नाही नेलं आम्हाला.
पप्पांनी पण नेलं नाही आम्हाला.
आणि काय घरी करमानाच.
घरीच काय म्हणा काय.
जत्रा चांगली मजा हाजा केली असती तिकडं.
जत्र्यात चांगली मजा हाजा केली असते तिकडं.
टिकल्या घेतल्या असत्या.
तिकडे.
हा, मग तुला लावाय टिकल्या. हा.
आमच्या दोघींना.
कानातलं घेतलं असतं, चाप घेतलं असतं, अजून खाऊ बी आणला असता. सांग की मामाला मावशांना काय काय आणलं असतं.
लय आणला असता.
लय आणलं असतं.
टिकल्यावर का पप्पा?
हा.
मेंढ्याची कोण.
अयो, मेंढ्याचे कोण आपल्या गावात आहेत की इथं?
हा.
पण तिकडून आणले असते आहे का नाही?
हम्म.
पण काय पिलू पिलू दिलं नाही, त्याच्यामुळे मग आम्ही नाही गेलो म्हणा.
अपुरे हा, हे आण.
हम्म.
कंगवान मी तो येणी घातली सागर.
पिलू नसल्यामुळं भावानं बहिणीनं आपण काय कुणीच गेलो नाही जत्रेला. म्हणलं मस्त इच्छा होती जायची, पण म्हणलं अख्खी आपली फॅमिली पाहिजे तर जत्रेत फिरण्यासाठी. तसं तर आपले भाऊ बहीण म्हणले असते, जर गेलो असतो ना जत्रेत तर म्हणले असते पिलू नाही, दाजी, पूनमताई.
कुत्रा काढला नव्हता काय?
पप्पा,
का नाही काढला?
हा.
माझ्या बर्थडेला येईन ती.
तुझ्या बड्डेला तर येणार आहे. तुझा बड्डे कुठं अजून लय टाइम आहे, 15 दिवस टाइम आहे. हा.
होय.
इतकं इतकं.
हा.
लय महिन्याला काय?
मग 15 दिवस.
अगं, आता ह्यो तिसरा गुरुवार कसा झाला तसाच तुझा बर्थडे बी होणार आहे, ध्यानात ठेव. तुझा पप्पा तसाच करणार आहे.
नाही, शिवण्याचा आधीच तयारी करणार आहे मी 2-3 दिवस. होय शिवण्या?
दर दर बर्थडेला आम्ही बघतोय तुम्ही किती लवकर आधी तयारी करता ते. कशाला सांगता उगाच?
म्हणजे आता मागच्या वेळेस बड्डे केला नाही का अपूर्वाचा, शिवण्याचा, पिल्लूचा? हा, म्हणजे बड्डे करणार नाही असं म्हणतोय का मी? एकदम भारी बड्डे करणार आपण शिवण्याचा. होय शिवण्या?
लय मोठा करायचा.
लय मोठा म्हणजे लय मोठा करणार आपण बरं.
पाऊसच यायला पाहिजे.
म्हणजे सगळी गेली पाहिजे पळून. हा.
म्हणजे बर्थडे होत नाही, बरोबर आहे, पाऊस आला म्हणजे.
पाऊस आल्यावर कसं काय होईन बरं बड्डे, सांग बरं तू. हा.
मोठा केला ना बर्थडे, मग पाऊस येतो.
मोठा होईल.
हा.
बरं बघू बा आपण मोठा बड्डे करून बघू किती मोठा पाऊस येतोय बघू आपण. हा.
हा, येत असतो का बघा ना, येईनच पाऊस.
आणि याला पिलू दिदीला बी बोलवायचंय आहे का नाही?
हा.
त्याच्यामुळं जत्रात गेलो नाही भावानं बहीण आपण. पिल्लूला खरं म्हणजे काल आणाय पाहिजे होती. काल आपला म्हणजे फोन बी झालता तिचा ना आपला, तिला येऊशी वाटत होतं इकडं जत्रेला, पण नको म्हणलं, शाळा बुडवून आणायची म्हणल्यानंतर नाही उपयोगीचं. चाललंय नियोजन शनिवार रविवार, पण परत वाटतं की गुरुवारी जत्रा, शुक्रवारी 29 तारखेला शिवण्याचा बड्डे, आणि मग मध्येच आणून काय करायचं होय शिवण्या? हा, लय सुट्ट्या पडत्या ना पिलूच्या.
पप्पा, सगळ्यांच्या आधी माझा बर्थडे आहे काय?
हा.
होय.
तुझा बड्डे.
मग माझा झाला आपू दीदीचा ना?
हा.
आपू दीदीचा झाला मग पिलू ताईचा.
हा, मामाला मावशांना म्हणा मला काय काय आणता.
मामानं मावशांना मला काय काय आणतान?
नक्कीच कमेंट करून सांगा म्हणावं.
नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि नाही आणलं तर मी बोलणारच नाही म्हणावं.
नाही आणलं तर मग मी बोलणारच नाही.
बघा नाही तर कट्टी म्हणती, बघा नाही तर कट्टी. नाही म्हणली कट्टी काय देणार नाही भावानं बहिणीनं तुम्हाला. तुम्ही नुसत्या शुभेच्छा दिल्या तरी चालेल, तसं काय नाही. होय म्हणे. हम्म?
पप्पा, बघा ना खाकीबाच्या जत्रेला किती माणसं गेल्या.
हा. बर चल बघूच आपण जाऊन, वर जाऊन आपल्या ह्याच्या वर घरावर जाऊन आपण बघणार. चल बर बघूच आपण जाऊन. भावानं बहिणीनं डोंगरावर लय माणसं गेलेली आहेत वर. आता आपण काय गेलो नाही जत्रेत. आणि खरं तर म्हणजे आज तिसरा गुरुवार, फुल जत्रा भरलेली आहे जबरदस्त. पण जायला पाहिजे होतं, पण पिलू नसल्यामुळं आपण काही गेलेलो नाही. तर पण नक्कीच बघू आता आपण वर जाऊन.
बरं झालं आज पाऊस उघडलाय, नाही तर जवळजवळ 8 दिवस झालं पावसाने जाम केलं होतं. आज जरा उघडकीस आलंय. तस हा.
टोकाव बघा. टोकाव.
तर बघू आपल्याला डोंगरावरची माणसं दिसत काय. तो का ते समोरचा डोंगर आहे ना, तर तुम्हाला म्हणजे जेवढं होईन शक्य तेवढं आपण झूम करून दाखवणार.
पप्पा.
अख्खी माणसंच आहे तो का ते डोंगरावर.
पप्पा.
हा.
तू की नाही टोक त्या डोंगराचा.
हा. हा हा.
त्याच्यावर माणसं.
हा, त्याच्यावर आहे तर, पण त्याच्यावर बघायचं आपल्याला. बघू बाबा ना म्हणून आपण. आता हे समोरचा डोंगर, त्याच्यावर भरपूर माणसं अशी गेली आहेत वर आपल्या. भरपूर लांबून लांबून लोक येतात पाया पडायला. तर आपण बघू दिसतंय का नाही आता इतक्या लांबून झूम करून. तर आपण आपल्या भावा बहिणींना दाखवण्याचा प्रयत्न करणार बरं का. तर लय लांबून झूम केलंय, पण मला तर वाटतंय काय माणसं दिसतात का नाही हे नाही मला सांगता यायचं. हो का, ते मोठा डोंगर. हा, दिसतात दिसतात हो का भावानं बहिणी, हे मोठ्या डोंगरावर माणसं आहेत वर चालतेत. दिसतात का भावानं बरं? नक्कीच कमेंट करून सांगा. बरीच माणसं आहेत वर डोंगराव. खरं तर तुम्हाला आपले खाकेबाबांची जत्रा दाखवायला पाहिजे बरं का, जवळ जाऊन तिथं म्हणजे जत्रेत जाऊन. पण नाही गेलो आपण, पिल्लू नसल्यामुळं आपण म्हणजे किती लांबून झूम झालतं जबरदस्त.
पप्पा.
हा.
मी मगाच्या दुरून त्या डोंगराकडेच बघ.
असं होय.
हा.
माणसं दिसतात ना तुला?
हा.
लय लांबून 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 लोक येतात बरं का जत्रेला. आणि रस्ता बी चांगला वाहतोय आज, म्हणजे गर्दीच आहे रस्त्याने. आता जाताना तर लय गर्दी राहील रोडने, इतकी वाहनं की बोलायचंच नाही. आता जरा वाहनं कमी झालेत मला वाटतं, फिरवलेत वाहनं, नाही तर सकाळी तर लय वाहनं जात होती. म्हणजे अजून बी लोक जत्रेत येतात म्हणायचं हो का गाडी.
आणि जत्राहून बी लोक म्हणजे जत्रा करून हो का इथं तुम्हाला रोडला मी झूम करून दाखवलं, इथून बी लोक येत आहेत जत्रा. तर आपले भाऊ बहीण म्हणते दाजी जत्रेत जायला पाहिजे होतं फॅमिलीला घेऊन. तुमचं बी बरोबर आहे, जत्रेत जायला पाहिजे होतं, पण पिल्लू नसल्यामुळं म्हणजे आपल्याला जाऊशी नाही वाटलं. पिल्लू नसल्यामुळं जत्रेत उगाच वाटायला लागलं आपले पिल्लू नाही, त्याच्यामुळं नाही गेलो आपण जत्रेत. तर नक्कीच आपल्या भावा बहिणींना आपण जत्रा दाखवू आणि आपल्या फॅमिलीला घेऊन पुढचा अजून दोन आहेत, दोन गुरुवार आहेत भावानं बहिणीनं, म्हणजे एक तिसरा गुरुवार झाला आज, चौथा गुरुवार, परत पाचवा गुरुवार आहे. आणि खास म्हणजे पिल्लूसाठीच आपण जत्रेत गेलेलो नाही आणि आपल्या भावा बहिणींना जत्रा काय दाखवली नाही आपण. तर नक्कीच आपल्या भावा बहिणीला जत्रा दाखवणार आपण. पिल्लूला म्हणजे वाढदिवस असल्यामुळं आणलं नाही खरं म्हणजे. वाढदिवसाच्या टायमिंगला आपण पिल्लूला आणल्यानंतर आपली जत्रा मग त्यावेळेस जरा कमी होईल मला वाटतं जत्रा. आज मेन म्हणजे तिसरा गुरुवार सगळ्यात मोठी जत्रा भरती आज, पण एवढी गर्दी काय नसेल आपण ज्यावेळेस पिल्लूला आणणार त्यावेळेस, तरी बी आपण दाखवणार भावा बहिणींना. चाललंय हो का अपूर्वाचं मस्त जायासाठी अपूर्वा शिवाने नटून बसले होत्या, पण नाही गेलो आपण. होय अपूर्वा, माझी इच्छा होती अपूर्वाची शिवानी जायची जत्रेत. कसला बांग पडत होता ना तुला कसलं?
मग म्हणते नाही येत, मानतोच मग शिल्लू.
हां असं होय. चला मग भावानं बहिणीनं नक्कीच तुम्हाला आपल्या खाकी बाबांची जत्रा दाखवू तुम्हाला. पिलूला आणल्यानंतर आपण इकडं सगळीच आपली अख्खी फॅमिली आपण जत्रेत जाणार फिरायला. चला भावानं बहीण घ्या काळजी, मग सगळ्यांनी भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.